नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? असायलाच हवं. तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्याच लाडक्या चॅनलमध्ये. सॉरी, माझ्या मागे खूप गाड्या चालल्या, त्याच्यामुळे तुम्हाला थोडासा डिस्टर्बन्स जाणवेल. परंतु येस, लास्ट एक व्लॉग मी टाकला होता रिसेंटली आपल्या चॅनलवर की अमेरिकेतलं आपलं घर आम्ही विकायला काढलं आहे. तुम्ही सगळ्यांनी खूप गेसेस केलेले, काहींनी गेस केलं होतं आम्ही भारतात परत येतोय का, किंवा स्टेट बदलतोय का, किंवा नवीन घरात मूव्ह होतोय का, असे खूप बऱ्याच जणांचे गेसेस होते. मी विचार केला की तुमची उत्सुकता अजून ताणून नको धरायला, त्यामुळे मी ठरवलं की हा व्लॉग लवकरात लवकर अपलोड करूया. तर मेन कारण असं आहे आपलं जुनं घर विकायचं. तत्पूर्वी येस, आपलं जे जुनं घर आहे जे विकायला आपण काढलेलं, त्याला आपल्याला गिराईक मिळालं आहे आणि ते घर आता विकलं गेलं आहे. आम्ही जस्ट सह्या करून आलो आणि आधी आम्ही ठरवलं होतं की ते घर भाड्याने द्यायचं, परंतु मग आमची एजंट म्हणाली की बऱ्याचशा रिस्क असू शकतात, जर आपल्याला चांगला टेनंट मिळाला नाही तर काय करणार. त्याच्यामुळे आम्ही ठरवलं की आपण हे विकूया, त्याच्यामध्ये मग पुढे जास्त जाऊन आपलं टेन्शन नको किंवा प्रॉब्लेम्स नको. सो येस, आज आपलं घर विकलं गेलं आहे. तर रिझन असं आहे जुनं घर विकायचं की आम्ही नवीन घर घेतोय अमेरिकेमध्ये, अजून मोठ्या घरात आपण मूव्ह होऊया. अनुराग अरीन पण आता मोठे होत आहेत, मुलं मोठी होत आहेत. सो आम्ही ठरवलं की मोठं घर घेऊया, म्हणजे अजून छान वाटेल मुलांना पण. अनुरागचे पण आता फ्रेंड्स येतात घरी, अरीनचे फ्रेंड्स येतात. तर ते घर जरा आम्हाला छोटं वाटत होतं टाउन होम, तर इथे त्याच्यापेक्षा अजून मोठं घर असतं, त्याला सिंगल फॅमिली होम्स म्हणतात. तर येस, सिंगल फॅमिली होम आपण घेत आहोत. तर दुसरी एक्साइटिंग न्यूज म्हणजे की सिंगल फॅमिली होम्स बघायला आता सुरुवात करायला पाहिजे. तुम्ही आम्हाला हेल्प करा, आम्ही नक्की कुठलं घर घ्यायचं. सो तुमचेसुद्धा ओपिनियन मी घेणार आहे. उद्या ॲक्च्युली ओपन हाऊस आहे. मागच्या ब्लॉगमध्ये मी जसं म्हणाले होते की ते ओपन हाऊस असतं, घरं ओपन असतात, फक्त एजंट असतो आतमध्ये, आपण जायचं, घर बघायचं आणि आपल्याला आवडलं तर मग आपण ऑफर द्यायचे त्यांना. तर उद्या आम्ही काही घरं बघायला चाललो आहे. आम्ही शॉर्ट लिस्ट करून ठेवली होती, काही घरं आम्हाला खूप आवडली आहेत. तर आपण सगळे उद्या जाऊया. आजचा दिवस मात्र हीच गुड न्यूज होती की आपलं जुनं घर विकलं गेलं आहे. आता आम्ही घरी जातो, थोडंसं रिलॅक्स होतो. खूप मोठं टेन्शन होतं, कारण ओपन हाऊसला प्रत्येक वेळी घर आवरा, लोक अपॉइंटमेंट घेऊन यायचे तेव्हा घर आवरा, सगळी प्रोसेस खूप टायरिंग होती. स्पेशली अरीन खूप लहान असल्यामुळे त्याला आम्ही सारखं सारखं सांगू शकत नव्हतो की हे असं आहे बाळा, तू पसारा करू नको. आणि त्याच्यामुळे आम्हाला खूप टायरिंग होत होती ही प्रोसेस. पण फायनली आता हे सगळं संपलं आहे. आता हे पुन्हा पुन्हा ओपन हाऊस म्हणा किंवा लोक अपॉइंटमेंट स्केड्यूल करून जे यायचे घर बघण्याकरता, हे आता झालं आहे. महत्त्वाचा पार्ट आता गेला, टेन्शन आमचं एक रिकामं झालं आहे, हलकं झालो आहोत.
तुम्हाला पटकन क्विक या घराचा एक टूर देते. आता सारखं सारखं आता आपल्याला हे घर नेक्स्ट व्लॉग्समध्ये दिसणार नाही आहे. आता फक्त खूप कमी व्लॉग्समध्ये हे घर बघायला मिळणार आहे. नवीन घर विकत घेईपर्यंत आम्ही इथेच राहणार आहोत. अंडर कॉन्ट्रॅक्ट असं येणार आता या घरावर. आणि एकदा आपण नवीन घर घेतलं की हे आपण घर सेल करणार. तर येस, हे हा संपूर्ण आपल्या घराचा टूर.
तर आता मी घरी जातो, रिलॅक्स होतो जरा आणि उद्या सकाळी सकाळी आपण घरं बघायला जाणार आहोत. आपल्यासोबत आपली एजंट पण येणार आहे, हेल्प करणार आहे ती आपल्याला घर बघण्याकरता. तर इथे एजंट सगळ्या गोष्टींमध्ये आपल्याला लागतं, एक मध्यस्थी कोणतरी हवं असतं. तर जे घर आपल्याला दाखवणार आहे, जे विकणार आहेत त्यांच्यासुद्धा एजंट असणार आहे, आपला एजंट असणार आहे. आणि जर इन केस आपला एजंट आपल्यासोबत आला नाही तर आपण त्यांचं कार्ड घेऊन जायचं आणि ते त्यांच्या एजंटला द्यायचं, म्हणजे ते एकमेकांसोबत बोलतात. तर इथे आपण स्वतः डायरेक्ट त्या सेलरशी बोलू शकत नाही किंवा ते सुद्धा डायरेक्ट बायरशी बोलू शकत नाही, तर आपल्याला सगळ्यांना एजंट थ्रू जावं लागतं. ही एक गोष्ट मात्र इथे आहे. त्याच्यामुळे एजंट चांगला असणं खूप महत्त्वाची गोष्ट आहे इथे. अशी इथली एक गोष्ट आहे. सो येस, आता आम्ही घरी जातो आणि उद्या आपण सगळेजण घर बघायला जाऊया.
Every single day, I'm gonna make something great. That's my way. Every single day.